नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अर्थात Pocraमध्ये कोणकोणते लाभ मिळणार आहेत याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत मिळणारे लाभ म्हणजे PoCRA अंतर्गत मिळणारे लाभ म्हणजे वृक्ष लागवड, बांबू लागवड, शेततळे निर्मिती, ठिबक सिंचन, शेततळे अस्थिरीकरण, मासे पालन, विहीर पुनर्भरण, रेशीम उद्योग असेच अनेक विविध लाभ तुम्हाला या योजनेअंतर्गत म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत मिळणार आहेत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर या अधिक योजनाबद्दल किंवा अर्ज करण्यासाठी व अधिक माहितीसाठी माहिती घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शेतकरी आपले सरकार सेवा केंद्र, साई मंदिर, गाळी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर 7666288218 तसेच 9028771010. शेतकरी बांधवांनो, अशाच विविध शेतीविषयक माहितीसाठी व योजनांसाठी आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.